इगतपुरी तालुक्यात आग लागण्याच्या दोन घटना समोर आल्या आहेत. दोन्ही घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पहिल्या घटनेत मध्यरात्रीच्या सुमाराला घोटी सिन्नर महामार्गावरील पिंपळगाव मोर येथे कॉईल घेऊन जाणाऱ्या ट्रकने पेट घेतला. शॉर्ट सर्किटमुळे ट्रकला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ट्रक चालकाने प्रसंगावधान राखत ट्रक रस्त्याच्या कडेला लावला. या घटनेचे ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर टोलनाका व इगतपुरी अग्निशामक दलाने ट्रकची आग आटोक्यात आणली. दुसऱ्या घटनेत आज सकाळी सात वाजता इगतपुरी शहरातील खालची पेठ परिसरातील कय्यूम शेख यांच्या भंगार व सायकलच्या दुकानाला आग लागली. या आगीत दुकानातील सायकली व टायर जळून खाक झाले. स्थानिक नागरिक व इगतपुरी नगर परिषदेच्या अग्निशामक दलाने अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.